दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी police प्रशासनाकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. परिमंडळ एक अंतर्गत पंचवटी व भद्रकाली police ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगारांवर महाराष्ट्र police कायदा कलम पंचावन्न, छप्पन्न आणि सत्तावन्न प्रमाणे तडीपारची कारवाई करण्यात आली आहे. police उपायुक्त परिमंडळ एकच्या मोनिका राऊत यांनी एकूण अकरा सराईत गुन्हेगारांना तब्बल दोन वर्षांसाठी Nashik जिल्ह्यातून तडीपार करण्याचे आदेश दिले आहेत. गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवणे आणि नागरिकांना सुरक्षित वातावरण देणे हे आमचे प्रमुख ध्येय आहे. सराईत गुन्हेगारांविरुद्ध कडक प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत असून भविष्यात देखील अशा कारवाया अधिक तीव्रतेने सुरू राहतील, असं DCP मोनिका राऊत यांनी सांगितलंय.
आगामी येणारे नवरात्र उत्सव व आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती परिमंडळ एक अंतर्गत सराईत अकरा गुन्हेगारांना दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये पंचवटी police स्टेशनचे दोन व भद्रकाली police स्टेशनचे नऊ गुन्हेगारचा समावेश आहे. सदरची कारवाई ही माननीय police आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. सदर कारवाईमध्ये दोन आणि दोनपेक्षा जास्त गुन्हे असणाऱ्या गुन्हेगारांच्या याद्या तयार करण्यात आलेल्या आहेत व एम पी डी ए, मोक्का व तडीपार अंतर्गत कारवाई सुरू ठेवण्याबाबतची मोहीम सुरू झालेली आहे.
या गुन्हेगारांवर खून, खुनाचा प्रयत्न, चोरी, जबरी चोरी, गंभीर दुखापत करणे आणि परिसरात दहशत निर्माण करण्यासारखे गुन्हे दाखल आहेत. अशा गुन्हेगारांकडून पुन्हा गंभीर गुन्हे घडू नयेत यासाठी आगामी सण उत्सव आणि महापालिका निवडणुका शांततेत पार पडाव्यात यासाठी ही कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये आकाश उत्तम गरड, युवराज वाघिले, अर्जुन लोट, सागर कुमावत, ऋषिकेश पगारे, तुषार काळे, करण लोट, रोहित उर्फ खेकड्या राठोड, आतिश बोडके, सागर ताते आणि शोहेब शेख यांचा समावेश आहे. ही कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. परिमंडळ एक अंतर्गत यावर्षी आजपर्यंत पंचवीस सराईत गुन्हेगारांना तडीपार करण्यात आले असून पुढे अशा कारवायांचा वेग कायम ठेवला जाणार असल्याची माहिती आहे. करण सिंग बावरे, दक्ष न्यूज, Nashik.